सद्गुरु रामचंद्राय नमः. जटायु सुस्वे रावण वजिता झाला करून चलन, ते देखून सीता जाण झाली आपण दुःखी.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. ग्रंथ करते शांती ब्रह्म मात्र आहे. अध्यायाला परिहार येऊन सांगत आहेत. मागच्या अध्यायामध्ये राजा रावणानं जटायू बरोबर खोटी वगैरे काय शपथ घातली त्याची कथा ऐकलेली आहे. खोटी शपथ घालून राजा रावणानं जटायूचा वध केलेला आहे. जटायूचा वध झाल्यानंतर किंवा जटायू जमिनीवर पडलेला आहे असं पाहून सीतेला अतिशय दुःख झालेलं आहे. माझा जटायू सोडवायला आलेला होता, तो जखमी झाला, जमिनीवर जखमी मूर्छापन्न पडलेला आहे. अशी अवस्था पाहून सीताई साहेबाला दुःख झालेलं आहे.
जटायूचे उपडिता पाख भूमी मूर्छित जीवनी शेख, त्याचे देखून या शोक परम दुःख सीतेशी.
राजा रावणानं जटायूला छळनयुक्त खोटी शपथ वाहून त्याचे पंख उपटलेले आहे. पंख उपटल्याबरोबर पक्षाला उडता येत नाहीये, दुःख झालं, रक्तबंबाळ झाला आणि जटायू जमिनीवरती मूर्छापन्न पडलेला आहे. असं पाहिलं सीताई साहेबाला अतिशय दुःख झालं. मला सोडवायला आलेल्या पक्षालाही अतिशय त्रास, अतिशय दुःख राजा रावणानं दिले असं सीता विचार करत आहे.
न पवते श्रीराम लक्ष्मण जटायू करिता सोडवण, तो त्याशी झाले मरण कपटे रावण दुष्टात्मा.
हा जटायू रावणाबरोबर घोरांतर युद्ध करत आहे, पण तोपर्यंत माझा राम लक्ष्मण हे दोघं यायला पाहिजे होते. हे दोघं आल्यानंतर यांची राजा रावणाच्या हातून सुटका झाली असती, याला दुःख झालं नसतं, पंख उपटले गेले नसते. असा विचार, नाना प्रकारचा तर्क वितर्क सीताई साहेब या जटायूच्या अवस्था पाहून करत आहे.
जटायुषी मध्ये आपण तुझे मजदयेची का मरण, तू बलिया बली संपूर्ण मज लागे प्राण वेचिला.
सीताई साहेब जटायू पक्षाला म्हणत आहेत, माझ्यामुळं मला तू या राजा रावणाच्या, दुष्ट राजा रावणाच्या चावडीतून सोडवण्यासाठी स्वतःचा प्राण पणाला लावलेला आहे, स्वतःचा प्राण जातोय, दुःखमय अवस्था माझ्यामुळे तुला प्राप्त झालेली आहे, मला मरण काय येत नाही रे, तू माझ्यामुळे उगाच मरतोस. असं सीताई साहेब जटायूची अवस्था पाहून अतिशय दुःखानं त्यांना म्हणत आहे.
योते गांजोने रावण माझी केले सोडवण, तुझे करोनिया छळन मारे रावण महापापी.
या राजा रावणानं ज्यावेळेस मला धरलेला आहे, मला तो लंकेला घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय, जटायू पक्षाला किवाली जटायूचं आणि राजा रावणाचं घनघोरांतर युद्ध झालं. जटायू पक्षी अडकत नाहीये. राजा रावणाला कळालं म्हणून खोटी शपथ घातली. खोटं बोलला आणि खोटं बोलून तुला या अवस्थेला पोहोचलंय. या रक्ताच्या थरळ्यामध्ये त्या राजा रावणानं लबाडीनं तुला टाकलंय अशी सीताई साहेब म्हणत आहे.
आयसे बोलून सुंदरे ललाट पिटे निज करे, जो होय माझा सायकारी तो निशाचरी मानी.
वा, स्वतः सीताई साहेब स्वतःच ललाट म्हणजे कपाळ पिटत आहे आणि जटायू पक्षाचं गुणगान गात आहे. दुष्ट दुराचारी राजा रावणाबरोबर घनघोरांतर युद्ध केलंय, सोडवण्याचा प्रयत्न केलाय, पण तरीही कपट छळण गतीनं वाईट विचारानं त्यानं तुला जमिनीवर पाडलंय. मूर्छा पडला किंवा धारातीर्थ पडलेला आहे, रक्त बंबाळ झालेला आहे. अशी अवस्था, असं दुःखमय अवस्था पाहून सीताई साहेब विचार करत आहे.
वेगी पावता श्री रघुनंदन, तरी तुझा वाचविता प्राण, माझे करिता सोडवण रडी रावण मधुनी.
जर प्रभू रामचंद्र या जटायूचा आणि राजा रावणाचं युद्ध घोरांधर चालू असताना जर प्रभू रामचंद्र लक्ष्मणजी आले असते तर जटायू तुला ही अवस्था प्राप्त झाली नसती, तू रक्ताच्या थरळ्यामध्ये पडला नसतास, तुझी सुटका केली असती, माझी सुटका झाली असती आणि राजा रावणाला त्या प्रभू रामचंद्राने मारला असता. असं सीताई साहेब त्या जटायूस म्हणत आहे. संवाद चालू आहे.
जटायू सबळ धावणे करे, जटायू माझा सायकारे, जटायू माझा निज कैवारे, तोही निशाचरी मारिला.
जटायू हा पक्षी आहे, पण या दुष्ट दुरात्म्या राजा रावणाच्या तावडीतून मला सोडवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे माझा कैवारी आहे, माझा तो जीवलग आहे, माझा दुःख पाहून मला घेऊन जाणारा दुष्ट राक्षस पाहून तो धावून आला, माझा सखा झाला, मला सोडवण्याचा प्रयत्न करू लागला, पण या दुष्ट दुरात्म्या राक्षसानं त्याची वाईट अवस्था निर्माण केली, त्याला दुःख दिलंय अशी सीता म्हणत आहे.
रावण विचारी मानसे, चराचर साय श्रीरामासी, भरतासवे नेल सीतेसे, शीघ्र लंकेसे न्यावे.
राजा रावणानं मनामध्ये विचार केलेला आहे, राम हा अतिशय महान ज्ञानी आहे, हुशार आहे, पण त्याला कुणीही सहाय्य करणार आहे या जगताला, जर हे पक्षी सहाय्य करतोय, पुन्हा दुसरे कुणी राजा येतील, मग मला मारतील, म्हणून आता भागनेवाले की शाबास, आपण सीतेला घेऊन लंकेला गेला पाहिजे, असा राजा रावण मनामध्ये विचार करत आहे.
शंकरे टाळले जटायू विघ्न आणि उठलियान, मजन ठाके लंका भुवन शीघ्र गमन करावे.
आता या जटायू पक्षाने माझ्या बरोबर घोर घोरांतर युद्ध केलं. जर खऱ्यानं जर युद्ध केला असता तर तो मला आटोपू शकला नसता, मला मारला असता त्यानं. असं रामाला सहाय्य करणारे असंख्य लोक या जगती तलावरती आहेत. मग आता मी जर या ठिकाणी थांबलो तर मला या ठिकाणी मारतील, माझी मनोकामना इच्छा अपुरी राहील, याच्यासाठी आपण लंकेला गेलं पाहिजे असा रावण म्हणून लंकेला निघालेला आहे.
केलिया जटायूच्या घाता दुःख भरे आक्रंदे सीता, दिसे धरावया मागुता होय धावता लंकामा.
जटायूची अवस्था सीताई साहेबांना पाहिलेली आहे. सीतेला दुःख झालेलं आहे. राजा रावणानं मनामध्ये विचार केला, इथं जर जास्त वेळ थांबला, विलंब झाला तर राम येईल मला मारेल, पण ताबडतोब सीतेला धरावं. पण मागं पुढे पाहू लागला कुणी येत आहे का, लगेच आपण लंकेला जावं. मनामध्ये राजा रावणाच्या भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
रावणाशी म्हणे सीता, तू मला लंकेशी नेता, करविसी राक्षसाचे अंता, तू निज घाता पावशी.
सीताई साहेब राजा रावणाला म्हणत, अरे रावणा, मला तू लंकेला घेऊन जाऊ नकोस. मला जर तू लंकेला नेलस त्याचं वाईट फळ तुला भोगावं लागेल, सर्व राक्षसाचा नाश होईल, सर्व राक्षसाला मरावं लागेल, म्हणून मला लंकेला नेऊ नको रावणा, सीताई साहेब म्हणत आहे.
जटायुष करी तारण, उवा धरले दाती तण, तेथे आली श्रीराम बाण, कुळले दलान तुझ सहित.
अरे रावणा, किती पुरुषार्थ आहे, किती बलवान आहे, किती बोलतोस लबाड. अरे एक जटायू पक्षी आहे, या जटायू पक्षाबरोबर युद्ध करत असताना तू घाबरलास, दातामध्ये गवताची काडी धरलीस, हरलो याचा अर्थ मी तुला हरलोय असं पक्षा पुढे तुला हरपत करावं लागली. तुझ्यामध्ये काय सामर्थ्य रावणा, तू मला लंकेला नेऊ नको. सीताई साहेब राजा रावणाला म्हणत आहे.
कासया समुद्राच्या आत कायसे लंकेचे त्रिकुट, बाणे एकी करीन पीठ तुझ सगट राक्षसा.
अरे रावणा, माझा राम जर आला काय समुद्र, काय तुझा ते लंकागड दुर्ग दुर्ग त्रिकुट दुर्ग आहे, किती जरी अवघड लंकागड दुर्गड असला तरी माझा राम आल्याबरोबर एकाच बाणानं सर्व राक्षसांचा तुझ्या सहित नायनाट केल्याशिवाय राहणार नाही रावणा, सीता म्हणत आहे.
आयसे बोलता सीतेसे कोपाला रावणासे, मग धावून धरली केसे जेवी जीवाशी अंतक.
वा. राजा रावणानं सीतेचे शब्द ऐकले. शब्द ऐकल्याबरोबर राजा रावणाला राग आलेला आहे. रागाच्या भरामध्ये सीताई साहेबाच्या डोक्याचे केस धरले. दृष्टांत नाथरान दिलेला आहे. अंतक म्हणजे यमदूत, यम जसा जीवाला धरून नेतोय त्या तद्वत पद्धतीप्रमाणे राजा रावणानं सीतेला धरलेला आहे.
रावणे धरिताची सीता रागे लोटी लंका नाथा, तव त्रासडोनी पडे पालता धावे मागुता धरावया.
राजा रावण मनामध्ये भीत आहे, राम येईल मारीन, ताबडतोब सीतेला धरावं. धरू लागला.